पुणे शहरासह जिल्ह्यात धुमाकूळ घातलेल्या पावसाने गेल्या चौतीस वर्षातील सर्व विक्रम मोडलेत. पुण्यात दोन दिवसांपासून पावसानं झोडपलंय. संपूर्ण शहरात धुवाधार पाऊस पडल्यानं पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मागील नऊ दिवसात दोनशे नऊ मिमी पावसाची नोंद झाली आहे. यापूर्वी जून दोन हजार एकोणीसमध्ये चौऱ्याहत्तर मिमी पावसाची नोंद झाली होती, तर आठ जून दोन हजार चोवीस लोहगावामध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट आठ तर शिवाजीनगरमध्ये एकशे सतरा मिमी पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात इंदापूरमध्ये एकशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संपूर्ण पुणे शहराला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. पहिल्याच पावसामुळे पुण्यातील अनेक भागात पाणी शिरले. या पावसात पूर्णपणे शहर हे तुंबलं गेलंय. यामुळे लोकांचं मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय पाहायला मिळते. मागच्या वर्षी शहरासह जिल्ह्यात नियोजित वेळांपेक्षा तब्बल दहा ते पंधरा दिवस उशिरा पाऊस झाला होता. दरवर्षी शहरात नऊ ते दहा जून दरम्यान पाऊस येतो. मागच्या वर्षी पंचवीस जून रोजी शहरात पाऊस हा दाखल झाला होता. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. पुणे, मुंबई, नाशिक, धाराशिवसह कोकणात मुसळधार पाऊस पडत आहे.